आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Gangapur तालुक्यातील जुने भिवधानोरा परिसरात मंगळवार दिनांक 6 रोजी रात्री 9 वाजल्याच्या सुमारास स्थानिक शेतकऱ्यांना मांडू जातीचा साप आढळला. यावेळी काही शेतकरी मारण्याच्या स्थितीत असताना काही सुज्ञ शेतकऱ्यांनी मात्र स्थानिक सर्पमित्र गजानन काळे तसेच विनोद अमृतफळे यांना कळवले. यावर काळे तसेच अमृतफळे यांच्या समन्वयातून रात्री 9 वाजल्याच्या सुमारास सर्पमित्र गजानन काळे, राहणार खैरी घुमट, जिल्हा हिंगोली यांनी सर्प आढळलेल्या ठिकाणी भेट देऊन मांडू जातीच्या सापाला स्वतःच्या ताब्यात घेतले. तसेच स्थानिक शेतकऱ्यांना सर्पमित्र काळे यांनी वन्यजीव संरक्षण कायदा 1972 तसेच वन्यजीवांची अवैध शिकार आणि तस्करी, त्याचबरोबर या कृत्याची शिक्षा या संदर्भात माहिती सांगितली. तसेच सर्पमित्र विनोद अमृतफळे यांनी मांडू जातीच्या सापांविषयी समाजामध्ये असलेली श्रद्धा व अंधश्रद्धा, त्याचबरोबर साप व शेतकरी यांचे नाते याबद्दल माहिती दिली. यावेळी सर्पमित्र काळे यांनी पकडलेल्या मांडू जातीच्या सापास पर्यावरणात सोडले असून यावेळी मित्र गजानन काळे, शिवाजी नागे, उत्तम सुखदान आदी उपस्थित होते. BBL मराठीसाठी प्रतिनिधी गोकुळ लांडे, गंगापूर.
गंगापूर तालुक्यामध्ये भिवधानोरा येथे बिनविषारी साप मांडूळ जातीचा सापडलेला आहे.
आता हा सापाचं तुम्ही करणार काय नेमकं?
हा सुखरूप पकडला आणि सुखरूप आम्ही सोडून देतोय वनरक्षक विभागामध्ये.
समाजामध्ये या सापाबद्दल काय धारणा आहे?
याची तस्करी खूप प्रमाणात जास्त आहे. या सापाची अंधश्रद्धा भरपूर आहे.
आता
या साप विषारी साप पैसे येतात असं होता, हे शक्यता बाळगू नये. साप मित्र शेतकऱ्याचा साप मित्र आहे आणि हा जास्त साप शेतामध्ये निघू शकतो.
शेतकऱ्यांना याच्याबद्दल फायदा काय आहे?
काहीच नाही. शेतकऱ्यांसाठी फक्त हे कीटकनाशक, बेंडूक, उंदीर वगैरे खाण्यासाठी मदत करतो हा शेतकऱ्यांना.
समाजात फायदा आहे.
हा.
आता महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तस्करी ही कुठल्या जिल्ह्यामध्ये होते?
बुलढाणा भरपूर ठिकाणी आहे, म्हणजे असे बरेचसे क्षेत्र आहेत की तिथं या सापाची तस्करी होते.
बर, आता तुम्ही जनसामान्यांना जर सांगायचं ठरलं तर या सापाबद्दल काय सांगाल जनसामान्यांना?
अंधश्रद्धा सोडून द्यायची ह्या गोष्टीबद्दल. हा साप विकल्या जातो, असं होतो, तसं होतो, ही अंधश्रद्धा बाळगायची कामच नाही, विषयच नाही.
ओके, ठीक आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.